अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. 2 October रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. हा जो पितृपक्ष होता तो अत्यंत महत्त्वाचा होता. या पितृपक्षामध्ये अनेक जणांनी पितृदोषातून मुक्त होण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा केले. पण त्याचबरोबर काही जणांनी श्राद्ध तिथी असतात तेव्हा श्राद्धही घातलं, पण काहींची तिथी हुकली असेल, म्हणजे काही कारणास्तव करणं जमलं नसेल, किंवा तुम्ही जरी श्राद्ध तिथीही केली असेल पण तरीसुद्धा प्रखर पितृदोष असेल तो तर दूर करण्यासाठी, विलंबित कामे मार्गी लावण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी, संकट दूर करण्यासाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमचा कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो कमी व्हायला लागतो. तुमची जी विलंबित कामे आहेत ती मार्गी लागायला लागतात, संकट दूर होतात, पितरांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. तर कोणता आहे तो उपाय हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वपित्री अमावस्या 1 ऑक्टोबरला रात्री 9:40 सुरू होणार आहे. ते 2 ऑक्टोबरला मध्यरात्री 2:19 संपणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार 2 तारखेला सर्वपित्री अमावस्या आहे. ज्या लोकांना आपले जे पितृ मरण पावलेले आहेत त्यांची तिथी माहिती नसेल ते सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध घालू शकतात. तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुमच्या पितरांचा फोटो जो असतो तो कपाटामध्ये ठेवलेला असेल तर तो बाहेर काढायचा आहे. तो दक्षिण दिशेच्या भिंतीला लावा, तो स्वच्छ पुसा, गंध लावा, फुले वाहा, फुलांची माळ तुम्ही करू शकता, दिवा लावा, धूप अगरबत्ती लावा, त्यांना नमस्कार करून तुम्ही प्रार्थना करू शकता. तुमचे जर आई वडील गेले असतील तर त्यांच्या नावाने तुम्ही एखादं जोडपं जेवायला घालू शकता, त्यांचा मान सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे जर एखादी सवाष्ण गेली असेल तर तुम्ही एखाद्या सवाष्णाला घरी बोलावून तिला जेवायला घालून तिची ओटी भरू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जसं तुमच्या घरामध्ये कोणी गेलेलं आहे त्यांच्या नावाने एखाद्या व्यक्तीला जेवायला घालायचं आहे, त्यांचा मान सन्मान करायचा आहे. यानेही पितृ भरभरून आशीर्वाद देतात, प्रसन्न होतात, पितृदोष दूर होतो आणि पितृ तुमचे भरभरून आशीर्वाद देऊन स्वर्गलोकात निघून जातात. कारण पितृ जर अतृप्त असतील ना तर ते आपल्या इथेच कुठे ना कुठे घुटमळत राहतात, मग आपली सगळी कामे विलंबित होतात. ते म्हणतात ना की देव एक वेळ नाराज झाले तरी देवांना प्रसन्न करता येतं, पण पितृ नाराज झाले तर पितरांना प्रसन्न करणं खूप अवघड जातं. त्यामुळे पितरांसाठी तुम्ही हे सर्व पितृ अमावस्येला नक्की करा आणि त्यांना तृप्त करून स्वर्गलोकामध्ये त्यांना तुम्हाला पाठवायचं आहे. जरी तुम्ही तुमच्या तिथींना पितृंचं श्राद्ध केलं असेल तरी सर्वपित्री अमावस्या ही पितृपक्षातील सर्वात मोठी तिथी आणि अतिशय महत्त्वाची तिथी आहे. तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असेल तर या दिवशी तुम्ही काही उपाय केल्याने तो पितृदोष कमी व्हायला लागतो आणि तो हळूहळू संपून जातो. पित्री अमावस्या ज्या दिवशी आहे त्या दिवशीही तुम्ही परत एकदा जसं आपण श्राद्धाला सगळा स्वयंपाक करतो, म्हणजे चपाती, खीर, अळूची वडी असेल, कढी असेल, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही परत बनवून तुमच्या पितृंचे जे फोटो आहेत त्यांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, गाईला घास चारू शकता, कावळ्यासाठी तुम्ही खायला ठेवू शकता, मुंग्यांना खायला देऊ शकता, गोरगरिबांना तुम्ही हे अन्न देऊ शकता किंवा वृद्धाश्रमात देऊ शकता. त्याचप्रमाणे आश्रमामध्ये तुम्ही देऊ शकता, रस्त्यावरती बसलेले व्यक्ती असतात त्यांना तुम्ही देऊ शकता. म्हणजे एक प्रकारचं तुमचं अन्नदानही होऊन जातं. किंवा मग तुम्ही पाण्याचंही दान करू शकता. बघा, असं म्हणतात की पितृ जे असतात त्यांचा वास पाण्यामध्ये असतो, त्यामुळे तुम्ही पाणी दानही करू शकता. म्हणजे तुम्ही काय करा, बॉटल घ्या आणि जे रस्त्यावरती उन्हामध्ये काम करणारे व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही त्या बॉटल पाण्याच्या देऊ शकता. याने तुम्हाला पुण्यही मिळणार आहे, पितरांचाही आशीर्वाद मिळणार आहे, प्लस ज्या व्यक्तींना तुम्ही दान करताय त्यांचाही तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. मग अशा गोष्टी तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही दही भाताचा उपाय किंवा मग खीर आणि चपाती जे काही तुम्ही बनवणार आहात त्याचा नैवेद्यही तुम्ही टेरेसवरती ठेवू शकता. आणि जसं आपण नैवेद्याच्या कडेने सरळ पाणी फिरवतो, तसं आपल्याला जेव्हा पितरांसाठी आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा उलट्या दिशेने पाणी फिरवायचं आहे. हाही उपाय तुम्ही करू शकता, यानेही तुमचा पितृदोष व्हायला खूप मदत होते. तर हा उपाय मी तुम्हाला लिंक पण देते डिस्क्रिप्शनमध्ये, तसा उपाय नक्कीच करा. जर समजा तुम्ही खूप चांगले शिकलेले आहात, तुमच्याकडे सगळे स्किल आहे, पण तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरीच मिळत नसेल किंवा नोकरीच मिळत नसेल, तर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मग तुम्ही 1 तारखेला 9:40 जी अमावस्या लागणार आहे तेव्हा तुम्ही एक लिंबू देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि रात्री साधारण 11च्या दरम्यान ते लिंबू ज्या व्यक्तीला नोकरी लागत नाही त्या व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा तुम्हाला उतरवायचा आहे आणि त्याचे 4 काप करून जो चौक असतो त्या चौकामध्ये जायचं आणि 4 साईडला 4 ती लिंब फेकायची. यानेही तुम्हाला नोकरीमध्ये नक्कीच अनुभव पाहायला मिळतील, तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी मिळेल. हा उपाय तुम्ही 1 तारखेलाही करू शकता, 2 तारखेलाही करू शकता. दुसरा उपाय असा आहे, जर तुम्हाला खूप कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला काही मार्ग मिळत नाहीये, तर अशा वेळी तुम्ही काय करा, ईशान्य दिशेला एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलरचा जो कलावा असतो त्या कलावाची वात तुम्हाला त्याच्यामध्ये प्रज्वलित करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला त्या दिव्यामध्ये थोडंसं केसर म्हणजे 2-3 तुम्ही केशरच्या काड्या आणि चिमूटभर काळे तीळ त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. याने तुमची कर्जमुक्ती होईल आणि तुमची कर्जातून सुटका होऊन तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी मार्ग मिळतील. तुमचे जर खूप शत्रू असतील आणि त्या शत्रूंपासून तुमचं रक्षण होणार आहे का, तुमचा बचाव होणार आहे का, संरक्षण होणार आहे का, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर अमावस्येच्या दिवशी म्हणजे 1 तारखेला किंवा 2 तारखेला रात्री तुम्ही एक चपाती घ्या, त्याच्यावरती तूप लावा किंवा ब्रेड घेऊ शकता किंवा भाकरी घेऊ शकता, फक्त त्याच्यावरती तूप लावायचं आहे आणि काळ्या कुत्र्याला तुम्हाला ती चपाती, ब्रेड किंवा भाकरी चारायची आहे. जर त्या कुत्र्याने ती चपाती, भाकरी, ब्रेड लगेचच खाल्लं तर असं समजा की शत्रूंपासून तुमचा बचाव होणार आहे, तुमचं संरक्षण होणार आहे. फक्त ती त्यांनी लगेच खाल्ली तर असं तुम्ही समजू शकता आणि शत्रूंपासून तुमचं रक्षण होईल. तुम्ही खूप आर्थिक अडचणीतून जात असाल, तुम्हाला पैशाच्या रिलेटेड खूप समस्या असतील, धनप्राप्ती तुम्हाला करायची असेल तर अशा वेळी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कणकीचे 5 दिवे करायचे आहेत आणि ते 5 दिवे प्रज्वलित करून तुम्ही एखाद्या पाणी जिथे पाण्याचा प्रवाह आहे त्या ठिकाणी ते 5 दिवे आणि 5 लाल कलरची फुले तुम्हाला ती पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. दिवे चालू असावेत आणि 5 फुले तुम्ही अर्पण करायचे आहेत. म्हणजे यामुळे काय होतं की जे पैशाच्या रिलेटेड तुमच्या ज्या काही समस्या आहेत, आर्थिक जी काही चणचण तुम्हाला भासत आहे ते सर्व दूर होतं आणि तुम्हाला धनप्राप्ती होते. हा उपाय तुम्ही दर अमावस्येलाही करू शकता, पण ॲटलिस्ट सर्वपित्री अमावस्येला नक्की करा, त्याचे अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तुम्हाला जर कालसर्प दोष असेल किंवा कुठल्या गुरुजींनी सांगितलं असेल की तुम्हाला कालसर्प दोष आहे, कालसर्प दोष कसा ओळखला जातो की बघा, आपली काही कामं अशी असतात की ती पूर्ण आता होतीलच असं वाटेल आणि तेव्हाच आपला घास काढून घेतला जातो. अशा गोष्टी होतात किंवा खूप कामं आपली होतच नाहीत, आपण खूप उपाय करतो पण तरीसुद्धा ती कामे मार्गी लागतच नाहीत, त्याच्यामध्ये विलंबच होत चाललेला असतो. तेव्हा आपल्याला कालसर्पदोष असतो. तेव्हा तुम्ही कालसर्पदोष दूर करण्यासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक चांदीचा नाग आणि नागिन आणायची आहे. घरामध्ये त्याची तुम्ही विधिवत पद्धतीने पूजा करा, भस्म अर्पण करा, पांढरी फुले, अक्षता, नैवेद्य, धूपदीप, अगरबत्ती सगळं काही तुम्ही विधिवत पद्धतीने करून नमस्कार करा आणि हे नदीमध्ये तुम्हाला सोडायचं आहे. त्याचप्रमाणे हा उपाय तुम्ही 5 अमावस्या, 11 अमावस्या किंवा 21 अमावस्या तुमच्या यथाशक्तीनुसार करा. तुमचा जो काही कालसर्पदोष असेल तो दूर होतो. असं म्हणतात की मागच्या जन्मी जर आपण एखाद्या नागदेवतेला किंवा नागिनीला किंवा मग सापाला जर मारलं असेल तर आपल्याला कालसर्पदोष लागत असतो. आणि जर कालसर्पदोष लागला ना तर आपली हाताशी आलेला घास आपला काढून घेतला जातो किंवा आपली कुठलीच कामं मार्गी लागत नाही, त्याच्यामध्ये विलंबच होत जातो. त्यामुळे तुम्ही हा उपाय करा, त्याचे अनुभव तुम्हाला नक्कीच येतील, तुमचा कालसर्पदोष निघून जाईल. जर तुम्हाला नोकरी संबंधी, करिअर संबंधी काही समस्या असतील, त्याच्यासाठी तुम्ही खूप उपाय केलेत पण तरीही तुम्ही थकून गेलेला आहात, तर त्यासाठी आज मी एक उपाय सांगणार आहे. प्लस तुमच्या मागे खूप नकारात्मक शक्ती असेल, शत्रूंची भीती तुम्हाला असेल, अशा सर्व गोष्टींपासून रक्षण होण्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. जे बाभळीचं झाड असतं, काटेरी बाभळीचं झाड असतं, त्या बाभळीच्या झाडाखाली तुम्हाला पितृंच्या नावाने थोडंसं भोजन ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे बाभळीला तुम्हाला कच्चं दूध थोडंसं अर्पण करायचं आहे. 2 लवंग, 4 बत्ताशे आणि चिमूटभर काळे तीळ हे तुम्हाला त्या ठिकाणी ठेवून यायचं आहे. यामुळे तुमच्या नोकरीच्या, करिअरच्या सर्व समस्या सुटतील, नकारात्मक शक्ती निघून जाईल, शत्रूंपासून तुमचं रक्षण होईल आणि इतरही कुठल्या ज्या समस्या आहेत ना त्यातून तुमची मुक्ती होईल. असं म्हणतात की बाभळीचे जे झाड असतं त्या ठिकाणी जे सगळं भूत, प्रेत, आत्मा त्यांचा वावर असतो. कोणी मानतं कोणी नाही मानत, पण तुम्ही हा उपाय करा आणि त्याचे अनुभव स्वतःच घ्या. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमच्या पितृंना प्रसन्न करून घेण्यासाठी पितृ अमावस्या हा शेवटचा पितृपक्षातील अतिशय महत्त्वाचा दिवस आणि अतिशय महत्त्वाची तिथी आहे. तर या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाला एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही थोडेसे काळे तीळ आणि केसर टाकायचा आहे. हा पितृंच्या नावाने तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी तुम्हाला लस्सी म्हणजे जी लस्सी म्हणजे जे ताक असतं त्याच्यामध्ये थोडीशी साखर, थोडंसं मीठ टाकून त्याची लस्सी होते. ती लस्सी, थोडीशी साखर, थोडेसे तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फूल हे सर्व तुम्हाला एकत्र पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्या ठिकाणी बसून तुम्हाला ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जर तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालणं शक्य होत नसेल किंवा तिथे तशी जागा नसेल तर स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तिथेच बसून तुम्ही श्री पितृसूक्ताचं पाठ करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या पितृंचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो, पितृ प्रसन्न होतात, भरभरून आशीर्वाद देतात, तुमची अडलेली कामे मार्गी लागतात, मनोकामना पूर्ण होतात, संकट दूर होतात, पितृ तृप्त होऊन परत स्वर्गलोकामध्ये जातात. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. पण त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला खोटं बोलायचं नाहीये, वादविवाद करायचा नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे मांसाहार करायचा नाहीये, कसलंही मद्यपान, दारू, नशा या गोष्टींचं तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. तर सर्वपित्री अमावस्या या शुभ तिथीला तुम्हाला पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, तुमचे पितृ अतृप्त असतील तर त्यांना तृप्त करण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळावी आणि ते पुन्हा पितृलोकामध्ये जावेत, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊन तुमची अडलेली कामे मार्गी लागावीत, यासाठी पितृ अमावस्या जी आहे त्या दिवशी तुम्हाला हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि काही चुका ज्या सांगितल्या आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत. तर अगदी छोटीशी माहिती होती, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.